नमस्कार. कोल्हापूर म्हटलं की डोळ्यासमोर काय येतं? रांगडा इतिहास, कुस्तीची माती, कला आणि अर्थातच परखड मतं.
अगदी.
तर याच कोल्हापूर जिल्ह्यात सध्या काय घडतंय, कोणते विषय चर्चेत आहेत, याचा आढावा घेऊया आज.
हो, आपल्याकडे काही बातम्या आहेत, काही माहिती आहे. यातून आपल्याला म्हणजे जिल्ह्याचं एकंदरीत चित्र कसं आहे हे समजून घ्यायला मदत होईल.
याच बातम्यांमागचा अर्थ काय हेच आपण जरा खोलात जाऊन बघूया.
नक्कीच.
सुरुवात करूया एका मोठ्या आंदोलनाच्या बातमीनं. शक्तीपीठ महामार्ग जो आहे, हो, त्याला विरोध करायला शेतकऱ्यांनी एक जुलै म्हणजे कृषी दिनीच राज्यभर चक्काजाम आंदोलन जाहीर केलंय.
हा, चर्चेत आहे सध्या. बापरे, म्हणजे मोठं आंदोलन असणार.
हो, आणि विशेष म्हणजे सतेज पाटील, राजू शेट्टी, विशाल पाटील, अगदी ओमराजे निंबाळकर असे वेगवेगळ्या पक्षांचे मोठे नेते एकत्र आले आहेत यासाठी.
अच्छा, म्हणजे पक्षांपलीकडे जाऊन हा मुद्दा महत्वाचा वाटतोय नेत्यांना.
सतेज पाटलांनी तर सरकारला इशारा पण दिलाय की दडपशाही करू नका.
हो, म्हणजे जमीन संपादनाचा मुद्दा आणि विकास प्रकल्प हा संघर्ष काही नवीन नाही आपल्याला, पण इथे तो पुन्हा तीव्र होताना दिसतोय.
हा. बरोबर.
शेतकऱ्यांमध्ये जी अस्वस्थता आहे आणि त्याला हा असा राजकीय पाठिंबा मिळतोय हे लक्ष वेधून घेते.
ही एकजूट कितपत टिकेल आणि याचा प्रकल्पावर काय परिणाम होईल हे बघावं लागेल ना?
अगदी, कारण हे प्रकल्प अनेकदा स्थानिक लोकांच्या जीवनावर, अर्थकारणावर परिणाम करतात. त्यामुळे हा विरोध फक्त जमिनीपुरता नसतो.
खरंय.
हे झालं संघर्षाचं चित्र. पण दुसरीकडे अभिमानास्पद बातम्या पण आहेत कोल्हापूरमधून.
हो, कोणत्या?
एक म्हणजे ऊसतोड कामगाराचा मुलगा आहे पैलवान आदित्य जाधव.
हां, ऐकले नाव. त्यानं जागतिक कुस्ती स्पर्धेत रौप्य पदक जिंकलंय. ही खरंच खूप मोठी आणि म्हणजे प्रेरणा देणारी कामगिरी आहे.
निश्चितच. आदित्य जाधवची ही कामगिरी फक्त एका पदकापुरती नाहीये. कोल्हापूरची जी कुस्तीची परंपरा आहे ना, जी फक्त ताकदीवर नाही तर जिद्द आणि मेहनतीवर चालते, त्याचंही प्रतीक आहे.
हो, अगदी. अत्यंत म्हणजे गरीब परिस्थितीतून वर येऊन हे यश मिळवलंय.
बरोबर. अनेकांसाठी ही प्रेरणा आहे आणि कोल्हापूरच्या कुस्ती परंपरेला हे अजून मोठं करते.
आणि दुसरी एक बातमी जी ह्याच अभिमानाशी जोडलेली आहे पण थोडी वेगळ्या अर्थानं. प्राडा नावाचं ब्रँड आहे ना, इटालियन फॅशन ब्रँड.
हो, माहितीये, खूप महागडा ब्रँड आहे.
तर त्यांनी कोल्हापुरीसारखी दिसणारी चप्पल त्यांच्या कलेक्शनमध्ये ठेवली आहे आणि खूप जास्त किमतीला विकतायत.
अरे, म्हणजे आपल्या कोल्हापुरीची नक्कल?
हो, आणि यावरून वाद निर्माण झालाय. संभाजीराजे छत्रपतींनी पण यावर नाराजी व्यक्त केली आहे आणि कंपनीला इशारा दिलाय.
हम्म, हा मुद्दा वरवर साधा वाटला तरी खूप महत्वाचा आहे. हे प्रकरण म्हणजे काय म्हणतात त्याला, भौगोलिक संकेतांक म्हणजे जी I tag आणि आपल्या सांस्कृतिक वारशाच्या संरक्षणाशी जोडलेला आहे.
हो, जी I tag. कोल्हापुरी चप्पल हे फक्त एक उत्पादन नाहीये.
ती एक कला आहे, ओळख आहे.
अगदी.
तिथल्या कारागिरांची ओळख आहे आणि जेव्हा जगात दुसरीकडे कोणी असं काहीतरी बनवतं तेव्हा मूळ कारागिरांना त्याचा काहीच फायदा मिळत नाही.
बरोबर.
आणि मग आंतरराष्ट्रीय स्तरावर हे सगळं जपणं खूप अवघड असणार ना, कायदेशीररित्या वगैरे?
हो, तेच तर. खूप गुंतागुंतीचा आणि खर्चिक पण असू शकतं. या निमित्तानं हा प्रश्न परत समोर आलाय.
आता जरा प्रशासन आणि स्थानिक घडामोडींकडे येऊया. केडीसीसी बँक आहे, कोल्हापूर जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक.
हां, केडीसीसी.
त्यांनी एक चांगली योजना राबवली आहे. जे मृत सभासद शेतकरी आहेत त्यांच्या वारसांना विमा रकमेचे धनादेश दिलेत.
अच्छा.
आणि विशेष म्हणजे या विम्याचा हफ्ता बँक स्वतः भरतीये.
अरे वा, ही तर खूप चांगली गोष्ट आहे. मग ते सहकार तत्वाचं चांगलं उदाहरण.
हो ना, आतापर्यंत म्हणे पाच कोटींपेक्षा जास्त रक्कम दिलीये त्यांनी.
हम्म. शेतकऱ्यांसाठी अशा योजना महत्वाच्या आहेत. बँकेने हफ्ता भरणं म्हणजे शेतकऱ्यांवरचा भार कमी होतो आणि एक प्रकारची सामाजिक सुरक्षितता मिळते.
बरोबर.
सहकार चळवळीचं हेच तर मूळ उद्दिष्ट आहे, सभासदांचं हित बघणं. सकारात्मक पाऊल आहे हे.
तर दुसरीकडे एक वेगळी बातमी आहे. अ, नेरली गावचे सरपंच आहेत प्रकाश धनगर.
हम्म.
त्यांना गैरकारभाराचा ठपका ठेवून अपात्र ठरवलंय आणि सहा वर्षांसाठी निवडणूक लढवायला बंदी घातलीय.
ओके, म्हणजे कारवाई झालीय.
पण अर्थात त्यांनी हे सगळे आरोप फेटाळले आहेत आणि ते आता कोर्टात जाणार आहेत या निर्णयाविरोधात.
अच्छा, म्हणजे यात स्थानिक प्रशासनातलं उत्तरदायित्व म्हणजे अकाउंटेबिलिटीचा मुद्दा येतो.
हं.
एका बाजूला कारवाई होतीये जी पारदर्शकतेसाठी गरजेची आहे.
हो.
पण दुसरीकडे त्या निर्णयाला आव्हान दिलं जातंय. यातून स्थानिक राजकारणातली गुंतागुंत आणि कायदेशीर प्रक्रिया किती जटिल असू शकतात हे दिसतंय.
आता कोर्ट काय निर्णय देतं ते बघावं लागेल.
बरोबर. पण ही प्रक्रिया लोकशाहीतला चेक्स अँड बॅलन्सेसचा भाग आहे.
या मोठ्या बातम्यांशिवाय अजून काही लहान पण महत्वाच्या गोष्टी घडल्यात. ज्येष्ठ दिग्दर्शक डॉक्टर जब्बार पटेल.
हां, त्यांना शाहू पुरस्कार मिळाला ना?
हो, त्यांना प्रतिष्ठेचा शाहू पुरस्कार दिला गेला आणि त्यांनी पुरस्काराची सगळी रक्कम आनंदवन आणि महाराष्ट्र अनिसला दिली.
वा, हे खूपच छान. सामाजिक बांधिलकी म्हणतात ती हीच.
खरंच. अजून एक म्हणजे प्रति पंढरपूर म्हणून ओळखलं जाणारं नंदवाळ आहे, तिथल्या आषाढी यात्रेच्या नियोजनाची बैठक झाली.
हां, दरवर्षी मोठी यात्रा असते तिथे.
हो, आणि जिल्ह्यातील शाळांसाठी एकशे दहा कोटींचा निधी मंजूर झालाय. ही शिक्षण क्षेत्रासाठी चांगली बातमी आहे.
नक्कीच.
ओलम साखर कारखाना आठ लाख टन ऊस गाळपाचं उद्दिष्ट ठेवतोय पुढच्या हंगामासाठी.
जे अन- हे अर्थव्यवस्थेसाठी हे महत्वाचं आहे.
पण एक जरा चिंतेची बातमी पण आहे. राज्यात कोरोनाचे तेरा नवीन रुग्ण सापडलेत आणि कोल्हापुरात एकाचा मृत्यू झालाय.
अरे देवा, म्हणजे अजूनही धोका टळलेला नाही. काळजी घ्यायलाच हवी.
हो, तर या होत्या कोल्हापूर जिल्ह्यातल्या काही प्रमुख घडामोडी.